नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. आज चौदा जून दोन हजार चोवीस कोकणात काही ठिकाणी व मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी शंभर दिवसाच्या कृषी आराखड्यात या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. कृषी क्षेत्रातील उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्यावर भर देणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांची युरिया आणि डी ए पी खताची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पणन महासंघ आणि इतर संस्थांना आपल्या खत साठ्याची संपूर्ण उचल करण्याचे आणि आवश्यकता असल्यास कृषी विभागाने दोन्ही संस्थांना अतिरिक्त कोटा मंजूर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. के सी सी योजनेचा उद्देश लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना सावकाराकडून आकारण्यात येणाऱ्या उच्च व्याजदरापासून मुक्त करणे आणि शेतीशी संबंधित खर्चासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंतचे कर्ज दिले जाते. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसानचा सतरावा हप्ता माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी वाराणसी, उत्तर प्रदेश येथून अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित करतील. याद्वारे वीस हजार कोटीची रक्कम डी बी टीद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. स्वच्छता भारत मिशन ग्रामीण टप्पा टू या मुख्य उद्देश संपूर्ण राज्य दोन हजार चोवीस आणि पंचवीसपर्यंत हागणदारी मुक्त करणे असून आत्तापर्यंत तेहतीस हजार नऊशे सत्तेचाळीस गावे हागणदारी मुक्त झाली आहेत. जुलैपर्यंत सहा हजार पाचशे अठ्ठावीस गावे हागणदारी मुक्त करण्याची कारवाई कालमर्यादित पूर्ण करावी असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाची एकशे बावन्नवी बैठक पणन मंत्री या ठिकाणी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय येथे पार पडली. शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांची पणनविषयक सुविधा निर्माण कराव्या अशा सूचना या ठिकाणी मंत्री सत्तार यांनी मंडळाच्या कामकाज आढाव्यादरम्यान दिलेल्या आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हवा असेल तर तुम्हाला आगाऊ हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं आवश्यक आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना ही जगातील सर्वात मोठी डी बी टी योजना आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मृग बहार आणि आंबे बहारातल्या ठराविक फळपिकांचा विमा शेतकऱ्यांनी भरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी व्हावं, असं आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी समाज माध्यमावरच्या आपल्या संदेशातून केलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केळी, मोसंबी पीक विमा आंबिया बहार सन दोन हजार चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस करता विमा संरक्षित रकमेत वाढ. नवीन शासन निर्णयानुसार केळी पिकांकरता या ठिकाणी दोन लाख सत्तावीस हजार प्रति हेक्टर, जुनी नुकसान भरपाई एक लाख शहाऐंशी हजार सहाशे सदुसष्ट व मोसंबी पिकाकरता एक लाख तेहतीस हजार प्रति हेक्टर, जुनी नुकसान भरपाई एक लाख सहा हजार सहाशे सदुसष्ट व नुकसान भरपाई मिळणार असल्याचं या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महिला व बालविकास मंत्री या ठिकाणी लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत अठरा हजार मुलींना सक्षमीकरणाचा लाभ मिळाल्याचं सांगितलं. आणखी अडतीस हजार मुलींची प्रक्रिया सुरू आहे. या योजनेच्या जनजागृती वाढवून अधिक मुलींना सक्षम करण्याची गरज त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.